नमस्कार, मी anuradha tambolkar. आज शुक्रवार म्हणजे आपला अगदी बरोबर आहे, तुम्ही बरोबर ओळखलं, आजचा आपला tiffin डे म्हणजेच शाळेचा म्हणा किंवा ऑफिसचा डबा कसा भरायचा ते आपण बघणार आहोत. काय असतं माहिती आहे का, की आपण ज्या वेळेला tiffin देतो तर एकाच प्रकारची भाजी किंवा एकाच प्रकारचं न देता आठवड्यातनं दोन दिवस उसळी दिली, आठवड्यातनं दोन दिवस पालेभाज्या दिल्या, आठवड्यातनं दोन दिवस तुम्ही एखादी सुकी भाजी दिली किंवा आठवड्यातनं दे-, दोन एखादा दिवस तुम्ही ब्रेड वगैरे असं चिटिंग डे म्हणतात की ना, किंवा चिटिंग रेसिपीज असतात की नाही, जंक फूड म्हणतो आपण, तशा रेसिपीज दिल्या तरी सुद्धा चालू शकतं. पण निदान आठवड्यातनं दोन दिवस उसळी ह्या पोटात गेल्याच पाहिजे. मग त्या तुम्ही सलाडमधनं द्या, उसळ करून द्या, ध-, एखाद्या धपाट्यात घाला किंवा त्याची पोळी करा किंवा त्याचा पराठा करा किंवा त्याचा भातामध्ये उपयोग करा, कसंही करा, परंतु आठवड्यात दोन दिवस किंवा तीन दिवस उसळी या गेल्याच पाहिजे. म्हणूनच आज आपण मटकीची उसळ कशी करायची आणि डबा कसा भरायचा ते बघूया. त्याच्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. आपण स्वयंपाकघरात जाऊया. आता आपण मटकीची उसळ देणार आहोत. त्याच्याकरता आपण तेल तापत टाकलंय, पण बरोबर जे आपण एखादा छानसा पदार्थ जो मुलांच्या आवडीचा देतो त्याच्याकरता हे उकडलेले बटाटे आहेत, हे आपण सालासकट असे चिरून घेतले बरं का. तेल तापलंय, त्याच्यात आपण हे बटाटे थोडेसे परतून घेऊयात. उकडलेलेच आहेत त्यामुळे आपल्याला फार काही वेळ लागणार नाहीये. नेहमी एकात एक कामं केली ना की आपली कामं भरभर होतात. आपण एका tiffin करता हे करणार आहोत, त्यामुळे एका बटाट्याचे हे चार तुकडे मला भरपूर झाले. आता हे आपले छान बटाटे रंग बदललेला आहे. आपण उकडून घेतल्यामुळे जास्त काही त्याला आपल्याला आणखी लाल करायची काही आवश्यकता नाहीये. हे आपण तळलेले बटाटे काढून घेऊया. याच्यावर आपण थोडीशी मिरपूड, थोडंसं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर, अर्थात मुलांना आवडत असेल तर बरं का. आणि असे हे छान बटाटे आपण मुलांना डब्यामध्ये आपल्या उसळीबरोबर देणार आहोत. आता आपण मटकीची उसळ कशी करायची ते बघूया. आपण बटाटे तळायचं तेव्हा थोडंसं तेल जास्त घेतलं होतं, ते तेल आपण आता जास्तीचं तेल काढून घेऊयात. फक्त एक चमचा तेल आपण आपल्या कढईमध्ये ठेवलेलं आहे. आता मटकी करण्याकरता आपण ही मटकी शिजवून घेतली, थोडीशी शिजताना हळद आणि थोडंसं मीठ टाकले आणि मुख्य कमी पाणी घातले. ते जास्त पाणी घातलं तर ते पुन्हा काढून आपलं वाया जातं, हो की नाही. त्यामुळे मटकी बुडेल एवढंच पाणी आपण ह्याच्यात कुकरमध्ये शिजवताना घातलं होतं. तेल तापलंय, आपण त्याच्यात मोहरी घालूयात. आपली मोहरी तडतडली, आपण ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा लसूण घालणार आहोत. हा लसूण आपला गावरान म्हणजे आपल्या गावाकडचा आहे बरं का. ह्याच्यात मी आलं आज घातलेलं नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपण ही जी मटकी आहे ती घालणार आहोत.
मटकी जी आहे ती आपण हल्ली तर मोड आलेली मटकी सुद्धा विकत मिळते किंवा आपणही घरी मोड आणून जर मटकी डीप फ्रीझरमध्ये एक दोन चार दिवस ठेवली ना तरी ती चांगली राहू शकते. आदल्या रात्री जरी आपण मोड आलेले मटकी उकडून थोडीशी हळद आणि थोडं मीठ घालून उकडून जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी सकाळी आपली धांदल होत नाही. आता ही मटकी आपण थोडीशी परतून घेतली, त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट. लाल तिखट आपल्या मुलं म्हणजे अगदी लहान असतील तर नाही घातलं तरी चालेल. आता आर्याजी या थोड्या मोठ्या झाल्या, त्यांना तिखट चालतं म्हणून मी अर्धा पाऊण चमचा लाल तिखट, थोडेसे कच्चे जिरे आणि त्याच्यात आपण जाडसर असा एक जवळजवळ एक दोन टेबलस्पून दाण्याचा कूट घातला. अतिशय सोपी आणि छान आहे. आता खरं म्हणजे आपण आपल्या उसळी जे आपण करतो त्याच्यात कांदा, लसूण, टोमॅटो याची ग्रेव्ही करतो, हो की नाही? पण सोलापूर भागाला विशेषतः आमच्या गावाकडे ही अशी उसळ करतात, दाण्याचा कूट घालून करतात, कारण तिकडे दाणे पण भरपूर आणि मटकी पण भरपूर, त्यामुळे बऱ्याच वेळेला म्हणजे आठवड्यातनं निदान चार पाच वेळेला तरी त्यांच्याकडे ही अशी उसळ केली जाते. फक्त त्यांची उसळ झणझणीत असते बरं का, आपण काही केली नाहीये. पण जर तुम्हाला ऑफिसच्या डब्यात ही अशी उसळ न्यायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये कोल्हापुरी मसाला असतो की नाही झणझणीत कांद्याचा, तो थोडासा घाला, अगदी छान चव येईल. अशी छान म्हटलं तर थोडीशी ओलसर, म्हटलं तर थोडीशी सुकी अशी ही आपली मटकीची उसळ झाली. आपण नेहमी कांदा लसूण वगैरे घालून अशी ग्रेव्हीवाली तर तर्रीवाली उसळ करतो, पण अशी उसळ सुद्धा करून बघा, खूप छान लागते. मी आता गॅस बंद करते. आहे की नाही? आजची मटकीची उसळ अगदी वेगळी आहे, म्हणजे ही सोलापूरला आमच्याकडे केली जाते दाण्याचा कूट घालून, खूप छान लागते, तुम्हालाही आवडेल. मुलांच्या डब्यात घालताना त्याच्यात कमी तिखट घातले, पण तुमच्या डब्यामध्ये जर ही मटकीची उसळ दाण्याचा कूट घालून जर करणार असू तर त्याच्यामध्ये कांदा लसणाचा मसाला आणि तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवा आणि हा, हीच उसळ तुम्ही डब्यामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि मला खात्री आहे तुमच्या सुद्धा डब्यात ही उसळ नेली ना तर सगळ्यांना आवडेल. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या सगळ्या नातेवाईकांना आपल्या टिफिन सिरीजबद्दल कळवा, कारण घरोघरी हा पडणारा अगदी मोठा प्रश्न आहे की डब्यात काय देऊ. या टिफिन सिरीजमधल्या तुम्हाला नक्की रेसिपीज आवडतील, तुम्ही करून बघाल आणि मला कळवायला मात्र विसरू नका. धन्यवाद.